नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल गोड पुरी. ही पुरी बनवायलाही सोपी आहे. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण चिमूटभर सोडा घालून घेतला आहे. अर्धी वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतला आहे, एक चमचा तूप घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण भांड्यामध्ये घेतलेलं दही आहे ते घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये गूळ पण घालून घ्यायचा. दह्यामध्ये गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. गूळ विरघळेपर्यंत आपण हे चांगलं हलवून घेणार आहोत. इथे आपण अर्धी वाटी गुळाचा वापर केलेला आहे. गूळ बारीक खिसून घ्यायचा, त्यामुळे दह्यामध्ये तो पटकन विरघळला जातो. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीची गोड पुरी बनवत आहोत. त्यासाठी आपण गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतलेला नाही किंवा गुळाचा पाकही करून घेतलेला नाही. आपलं मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेलं गव्हाचं पीठ आहे ते घालून घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालायचं. आपण जे तूप घेतलं होतं ते गरम करून त्याचं मोहन पण घालून घ्यायचं. पिठामध्ये मोहन घातलं की सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ गरम असल्यामुळे हाताला भाजेल, त्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. पीठ थोडंसं थंड झालं की आता आपण हाताच्या साहाय्याने चांगलं मळून घेऊयात. जर आपलं पीठ थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटत असेल तर वरून थोडंसं गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. पीठ आहे ते चांगलं मळून मळून घ्यायचं. चांगलं घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम तुपाचं मोहन घातल्यामुळे आपली पुरी खुसखुशीत होते. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण पिठाला थोडासा तुपाचा हात लावून घेऊयात. पीठ आता आपण थोडा वेळ भिजत ठेवूयात. पिठावरती झाकण ठेवून साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं आपण ते भिजत ठेवूयात. आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. सर्वात आधी आपण पिठाचे गोळे तयार करून घेऊयात. गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. आपण पुरी लाटताना इथे पिठाचा बिलकुल वापर केलेला नाही. तुम्ही पाहू शकता पीठ चांगले भिजलेले असल्यामुळे आपल्याला पिठाचा किंवा मग तेलाचा वापर करावा लागला नाही. एका साईडने जर पोळी लाटत राहिली तर ती खाली चिटकते, त्यामुळे मध्ये मध्ये साईड पलटी करून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण त्याला पुऱ्याचा शेप देऊन घेऊयात. पुऱ्या एकसारख्या साईजच्या होण्यासाठी आपण डब्याचा झाकणाचा वापर करून पुऱ्यांचा शेप देत आहे. तुम्ही सिंगल सिंगल गोळे करून हे पुऱ्या लाटू शकता, पण त्यामुळे आपला बराच वेळ जातो. अशा प्रकारे जर लाटल्या तर झटपट अशा आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात. अशा प्रकारे आता राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण तयार करून घेऊयात. आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. पुऱ्या तयार होत होत्या तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. आता आपण पुऱ्या फ्राय करून घेऊयात. एक एक करून त्यामध्ये आता आपण पुऱ्या सोडूयात. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये सोडल्या सोडल्या आपल्या पुऱ्या कशा टम्म फुगलेल्या आहेत. मिडियम टू लो गॅसवरती आपण या पुऱ्या फ्राय करून घेणार आहोत. एका साईडने पुरी चांगली भाजून झाली की साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण पुरी चांगली भाजून घ्यायची. आपल्या पुऱ्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्या तेल निथून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या पुऱ्या पण आपण फ्राय करून घेऊयात. सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत.
तुम्ही पाहू शकता किती सहजपणे आपली पुरी तुटते, ती बिलकुल कडक झालेली नाही. अशा प्रकारे आषाढ स्पेशल आपली खुसखुशीत अशी गोड पुरी बनवून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.